श्रीमंताच्या लग्नाला जाताना आहेर न्यायचा नाही, शाल न्यायची नाही. का? त्याला आपली कदर नाही. उलट गरीबाला नेलं तर ते सेल्फी काढायला पुढे येते. श्रीमंत दरिद्री आपल्याकडे पाहत सुद्धा नाही. कधी श्रीमंत माणसं बोकांडी घ्यायची नाही. श्रीमंताच्या लग्नाला आहेर सुद्धा न्यायचं नाही आणि उपाशी जायचं, दोन दिवस जेवायचं नाही वाटलं. उलटी मोठ्या खिशाची चड्डी घालून जायचं, जेवढे आणता येईल भरून तेवढं आणायचं. त्यांनी काय अवता हाकून कमी आलं नाही. कुठे लक्ष्मी घालायची? मुलीच्या लग्नाला फटाके ब्याऐंशी हजाराची, नवरदेव बायरा. अरे काय ठॉय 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 सफारीत घुसला फटाका, उड्या हाणायचा मांडवात नवरदेव. कशातही पैसे घाल, काय पैसे घालायची गरज आहे? आज लोकांना लक्ष्मी पाहायला मिळालं आणि आपण नको तिथं लक्ष्मी. आज ह्या बिचाऱ्याने एवढा मोठा खर्च केला ना, स्वर्गातून सुद्धा आशीर्वाद वडिलांचा मिळेल. आणि आज केलेल्या खर्चातला एक रुपया सुद्धा जाणार नाही. आणि डे डेकोरेटरवाल्यांनी सांगावं एक वर्ष तुमचं आहे याच्यापेक्षा चांगलं होतं का नाही? चांगल्या ठिकाणी घाला पैसे. कशाचे पैसे घालायचे? महिला मंडळ कपाटभर साड्यांमध्ये एखादी साडी भांडे घासणाऱ्या बाईला देत जा. एखाद्या भांडे घासणारी बाई, भांडे घासणारीचे पैसे बुडता का? ऐ, पुढचा जन्म तुला भांडे घासणारीचाच मिळेल, तू लिहून ठेव. गरीबाचे पैसे बुडवायचे आणि मोठेपणाचा शानपणा हाणायचं काय कामाला? उलट गरीबाला नेऊन दिलं पाहिजे. भाऊ तुझे वीस रुपये माय करायलेत ए, आणि तुम्हाला ए गरीबाचे द्यायचं, गरीबाचे पैसे बुडवायचे कशाला का? काही बाया महिना भरत भरत आला का त्या भांडेवाल्या बाईशी भांडण काढतात. असंच केलं तो, ताटलीच फोडली तो, बशीच फोडली तो. तुला होत नाही तर बाई ठेवायची नाही ना, का तिचे पैसे बुडी ती? अय, आणि मग म्हातारपणी बसती कोपऱ्यात, यमा यमाला थांब, अजून वसूल करू दे मला तो, तू काही सुईची नव्हती. काही म्हातारी माणसं पहा कधीच नाही आयुष्यात, आणि म्हातारपणी खाटा होताना पडायचं, यमा यमनला तू काही सुईची आवला दे का? तुला वर न्यायचं एवढं सोपं आहे का? तू तमाशाला गेला तर बायांना खडे आणायचा, तुला कीर्तनाला न्यायला तर तू चपला चोरायचा, तू का एका बजेटमधला गडी होता का? तुला वर नेऊन मी वर भांडण लावू का? तुला सुईचा आहे का तू? नाही. मग कशाला वाईट वागायचं? चला परत पुढं दान हातानं करीता, भिकाऱ्याला अर्धीच भाकर द्या पण ताजी द्यायचा.
भांडे घासण्याचे दान करीता. आपल्या लोकांनी दान करायचं ना नावासाठी. अकराच रुपये वर्गणी देते सप्त्याला, पण तीन वेळा वय उचकीत आहे. मा नाव आहे का? आहे. तो नाव तिथंही आहे, स्मशानभूमीतही आहे, तू परदेशी येणार आहे म्हणून नाही. दान करीत जा. आणि पाया पडून सांगतो, दानाने लक्ष्मी दुप्पट होते. लक्ष्मी दानानं दुप्पट होते, पण नको तिथं दान घालायचं नाही. आता आपले पैसा आहे ना, आपला जो पैसा आहे ना हा बोगस ठिकाणी जातो, बोगस. आता तुमच्या भागात, आपल्या भागात चार गोष्टी बोगस पैशात झाल्यात लग्नामध्ये. चार गोष्टी. एक एक आता लग्नात चार गोष्टी आल्यात. एक, व्याही भेट. ती कोणी आणली ना आलाय का नाही? पहिले याही भेटत नव्हती यायला, आता तो याही भेट कार्यक्रम आलाय. या नाही यायला भेट. आणि ते यही एकमेकाचे कट्टर दुश्मन. लपडायचं लगीन याचा चांगला पीस त्या पोऱ्यानं फाफडवल्यामुळं आघाडी बिघडेल होता, आघाडी तापेलच होता. तो म्हणायचा पोऱ्या सोडीन पण त्याचा बाप पिरगाळीन भाऊ. आणि याई आले ना भेटायला एकमेकाला. आता याई कशी भेटावं? याई पेलच होता पोरीचा बाप, आणि पोरीच्या बापाची बायपास व्हायला होती, त्याला काय माहित नव्हतं काय तमाशा आहे. ते ये याला अशी कवळी मारली, घासाचं व जावळी तर तसं याई जागेवर मेला मांडवात पाहता काय माहिती कुणी आणला तो याई भेट. आता एक बावळटपणा आणलाय लग्नात. जरा राजकारणी लोक बिक, पैसेवाले लोक, बायका बिका जरा बाईक बारीक ऐकत जा. ती स्क्रीन आणलंय लग्नात. ए ते स्क्रीन आणलंय स्क्रीन, आणि त्या स्क्रीनवर तो मुलगा, ए तो मुलगा कुठं शिकला हे दाखवा, ती मुलगी कुठं शिकली हे दाखवा, त्यांच्या गावातली देवळं दाखवा, सप्ते दाखवा. तुम्ही काय दाखवतो लोकांना त्या स्क्रीनवर? त्या पोऱ्यानं आणि पोरीनं लग्न जमावल्यावर जेवढे एकांतात नाटकं केले लोकांना दाखवतो तुम्ही. त्यांनी वड्याला पळायचं, येड्या बाबळीत मुका घ्यायचा, म्हशीवर बसायचं, बर्फाचा गोळा वड्याला बसून दोघांनी खाता, आणि ते आम्ही पाहायचं का? खरं आहे का खोटं आहे? ते प्री वेडिंग का काय म्हणतात त्याला? ते प्री अशी पागलपणा नाही तर त्या पोरीनं आणि पोरीनं वड्याला पळायचं, कॅमेऱ्यावाल्याने त्यांच्या मागं पळायचं. आता काही गोष्टीला दोघंच लागतात, तिघांचं काय काम आहे? आणि मग तिनं बोकड्यावर बसायचं, मांजराचा मुका घ्यायचा, कुत्रीचा मुका घ्यायचा, अर्धाले कपडे घालून वड्याला पळायचं आणि हलकट वराडानं. हा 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 अक्षरशः हसण्यावारी गोष्टी देऊ नका तुम्ही, तुमच्या मुलीची इज्जत घालवता.
आपली पोर लग्नाच्या अगोदर इतकी बुंडकला वागत होती, हे लोकांना दाखवता का तुम्ही? हा, त्यांनी वड्याला पळायचं, त्याला कोर्सच निघालाय दोन दिवस अगोदर जायचं डोंगरा डांगराला पळायचं आणि ते त्याच्यावर दाखवायचं आणि लोक पाहायला हो वराड असं ताईट बसून पाहतो, म्हातारी माणसं. शय माई नातच दिसती, नातच तू दिसती काय? हसण्यावारी गोष्टी नाही त्यात. महिला म्हणलं सांगा हे चुकीचं आहे का बरोबर आहे? शिव्या द्या मला, हे दाखवित असतं का? आपल्या मुलीनं वाड्याला पळायचं पोरा, ए आपल्या पोरीनं वाड्याला पोरा संघ पळायचं आणि ते आपण लोकांना दाखवायचं का स्क्रीनवर? आणि दीड महिन्यात घटस्फोट, दोन महिन्यात भांडण, तीन महिन्यात तर त्याची पहिली बायको घरी आली, त्याची हायला इथं टाकून दिली. काहींचे रविवारी लग्न झाले, मंगळवारी जे नवरी गेली तर आलीच नाही, तिच्या पहिल्या नवऱ्याच्या घरी गेली. पाच काय माहित कशातही पैसे घालायचे आपले बावळाला सारखं. एक हात दान करा, दोन एक एक गोष्ट ऐका, एक हात चौदा सांगायचे आहेत, दोन बोलणे, आणि नीट बोलावं, नाही तर बोलूच नाही, बोलूच नाही. एक वाक्य द्रौपदी बोलली, आंधळ्याचे बोर आंधळी, महाभारत घडलं. एक वाक्य सीता नडली, रामायण उलट घडलं. लक्ष्मण भाऊजी ज्या अर्थी तुम्ही माझ्या रामाला सापडायला जात नाही अर्थी त्याच्या त्या अर्थी तुमच्या मनात पाप आहे, रामायण उलट फिरलं. हात एक, बोलले दोन, दोन झाले चौदा आहेत. नीट आहे का? चांगलं. तुझं नाव काय रे? हा हा सिद्धिविनायक. तुला पोरं काय म्हणते वर्गात? सिद्ध्या. तुझं नाव काय? हा काय आत नावच लय अवघड आहे तुझं. हा शान, शान. तुला पोरं काय म्हणते? शान्या. हा तुझं नाव अजिंक्य. पोरं काय म्हणते तुला? मग नावान जरा नीट हाका मारा. हात एक, बोलणे दोन.